प्रचंड दमली आहे मी.
हा गड चढताना मी दमले खरी, पण हा नितांत सुंदर अनुभव या गडाचा ट्रेक करताना मिळाला. हॅलो, मी मुक्ता आणि ट्रेकसाठी आम्ही गडाच्या पायथ्याशी असलेल्या नारूर गावात पोहोचलो.
chhtrapati shivaji maharaj की.
असा जयघोष करीत गड चढायला सुरुवात केली. घनदाट जंगलातून हा ट्रेक सुरू होता. चढणीची वाट लागली की थोडे दमायचो. मग स्नेहल दादांनी आणलेला आवळ्याचा मावा खायचो आणि कधी मानसिक ऊर्जेसाठी किशोर स्फूर्तिगीते म्हणायचा ती ऐकायचो.
वाटेवर प्रगतीच्या या काळोख कोठेच नाही, संपली प्रतीक्षा आता, मार्ग माझा दूर नाही, मार्ग माझा दूर नाही. chhtrapati shivaji maharaj की.
अशा जंगलाच्या वाटेनं आम्ही इथपर्यंत आलो यावर माझा विश्वासच बसेना. शेवटचा रेलिंगचा टप्पा पार केला आणि समोर सूर्यास्तासमयी गड दिसला. घनदाट अरण्य लाभलेला, kolhapur आणि कोकणच्या सीमेवर कणखरपणे उभा असलेला हा गड आहे रांगणा. ही भटकंती मी kokan ट्रॅव्हल क्लबसोबत केली.